हाँ, वो जे राहुल राठोड नी, आगे तांडे मागे करते हमार गावठी।
फुलंब्री येथील एका तरुणाला टेलिग्राम ॲपवर काही तासामध्ये पैसे दुप्पट करून देतो अशी एक जाहिरात आली होती. ती सदरची जाहिरात ही टेलिग्रामच्या चॅनलवर जाऊन अनोळखी व्यक्तींच्या सदरचा फिर्यादी या संपर्कात आला व दाम दुप्पटच्या आमिषाला बळी पडला आणि सायबर भामट्याने त्याला एक टास्क दिलं होतं. ते टास्क त्यांनी त्या टास्कच्या सूचनेचं पालन केलं व त्यांनी दिलेल्या त्या रिवॉर्डला तो बळी पडला व ऑनलाईन कॅश पाठवली. अशा प्रकारे त्याने आमिष दाखवून, वेगवेगळी कारणे दाखवून तक्रारदार याला वेळोवेळी टप्प्याटप्प्यानं 5,62,400 रुपयाची फसवणूक केली होती. अशा प्रकारची NCCR पोर्टलवर तक्रार आली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगानं आम्ही माननीय SPSO तसेच ॲडिशनल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पथकाने सदर त्यांनी ज्या बँक खात्याला रक्कम पाठवली होती त्या बँकेचा आम्ही तपशील घेतला आणि त्या खात्यामध्ये सदरचे पैसे वळवण्यात येऊ नये याकरता आम्ही कोटक महिंद्रा बँक यांचे जे नोडल अधिकारी आहे यांच्याशी संपर्क केला व संपर्क साधून आम्ही सदर गेलेली रक्कम 100% रक्कम ही आम्ही अत्यंत तत्परतेने त्यांना रिटर्न कशी भेटेल याबाबत आम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून ती रक्कम सदरची गोठवली व ती फिर्यादीला 5,62,000 संपूर्ण ही परत मिळवून दिली. त्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार देखील मानले. तरी माझी सर्वांना, सर्व नागरिकांना ही विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये सायबर गुन्ह्याच्या घटनामध्ये मोठी वाढ होत आहे. त्या अनुषंगानं आपण ऑनलाईन फसवणूक असतील, आर्थिक घोटाळे असतील किंवा वेगवेगळे ॲप्स असतील किंवा APK files असतील, डिजिटल अरेस्ट असेल किंवा फसवणुकीचे काही ईमेल्स असतील, तर याच्यामध्ये आपण बळी न पडता आपल्याला जे हे काही लिंक आली किंवा काही आलं तर त्याची आपण पहिले खातरदारी करावी. कारण अशा प्रकारे आमिषाला जाऊन अशा प्रकारचं आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं. यामुळे सदर याच्यामध्ये आपल्याला जर काही अडचण आली तर आपण तात्काळ 1930 या क्रमांकावर, टोल फ्री क्रमांक याच्यावरती संपर्क साधावा किंवा जी cybercrime.gov या वेबसाईटवरती जाऊन आपण तात्काळ संपर्क करावा, जेणेकरून आपला कोणता फ्रॉड झाला असेल तर आपणास तात्काळ मदत मिळेल. धन्यवाद.
फसवणूक कशाच्या माध्यमातून झाली, म्हणजे काय डॉक्युमेंट दिले ते, कशामुळे ते फसले गेले?
हे याच्यामध्ये काय होतं, टेलिग्राम एक चॅनल आहे, आपणास माहित असेल. त्या टेलिग्राम ॲपवरती प्रत्येकाचे मेसेज पडत असतात. तर त्या टेलिग्राम ॲपवर त्यांनी त्याच्यामध्ये काही तासामध्ये तुम्हाला दुप्पट रक्कम करून देतो अशा प्रकारे त्याला मेसेज केलेला होता. आणि मग त्यांनी टेलिग्राम चॅनलवर तो गेला असता त्याला वेगवेगळे तिथं टेलिग्रामवरून मेसेजेस आले आणि त्याच्यामध्ये तो त्या दामदुप्पटीच्या आमिषाला बळी पडला व त्यांनी त्याच्यामध्ये त्यांना ऑनलाईन कॅश पाठवली, वेळोवेळी टप्प्याटप्प्याने पाठवलेली आणि त्याद्वारे तो त्याची फसवणूक झाली होती. डॉक्युमेंट्स काही नव्हतं घेतलं, फक्त त्याला टेलिग्रामवरती संपर्क साधला आणि त्याला अकाउंटवरती त्यांनी समोरच्यानी अकाउंट नंबर दिला, त्याच्यावर त्यांनी पैसे पाठवायला लावले.
एकूण रक्कम किती वापस करण्यात?
एकूण रक्कम 5,62,400 रुपये 100% आम्ही परत केलेली आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव Satyajit Sudhakar Taitwale, cyber police station, Chhatrapati Sambhajinagar ग्रामीण.